आर टी ई ॲडमिशनमध्ये ॲडमिशन घेणाऱ्या पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आर टी ई एडमिशन घेण्यासाठी पालकांनी आपापल्या मुलाचे अर्ज भरले आहे, पण या ठिकाणी त्याची वेबसाईट आणि हे आर टी ई सध्या स्थगित करण्यात आलेलं आहे. तर माननीय उच्च न्यायालय मुंबई जनहित याचिका यानुसार एल क्रमांक चौदा आठशे सत्याऐंशी दोन हजार चोवीसनुसार आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षाच्या आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेबाबत माननीय न्यायालयाच्या पुढील आदेशानुसार आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश लॉटरी सोडत जाहीर करण्यात येईल, याची कृपया संबंधितांनी नोंद घ्यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जेव्हा तुम्ही आर टी ईची वेबसाईट ओपन करताल तेव्हा तुमच्यासमोर हा मेसेज तुम्हाला दाखवण्यात येईल. जेव्हा ह्याची न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईल तेव्हाच लॉटरी सोडत जाहीर करण्यात येणार आहे.